नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यातील खडकवासला धरणाजवळ असलेल्या जंगलामध्ये प्रेमी युगुलानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आत्महत्या केलेल्या प्रेमी युगुलाचे तीन वर्षांपासून प्रेमसंबंध असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आत्महत्या केलेल्या तरुणीच्या बहिणीनं काल पोलिसात फिर्याद दिली होती. मिळालेल्या माहितीनुसार काल दुपारी फिर्यादी यांनी त्यांच्या सोळा वर्षीय बहिणीला क्लाससाठी सोडलं होतं. मात्र क्लास संपल्यानंतर ती परत न आल्यानं त्यांनी वानवडी पोलिसात धाव घेतली. पोलिसांनी दरम्यान एका संशयित मुलाचा देखील तपास या प्रकरणात करायला सुरुवात केली. तो मुलगा मूळचा अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्याचा असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मात्र त्याचा मोबाईल फोन बंद आला होता. आज खडकवासला धरणाजवळ असलेल्या जंगलामध्ये दोन मृतदेह मिळून आल्यानंतर उत्तमनगर पोलिसांनी धाव घेत याबाबतची माहिती वानवडी पोलिसांना कळवली. या दोघांनी विषप्राशन करून आत्महत्या केल्याचं निष्पन्न झालं. खडकवासला परिसरातील जंगलात विष प्राशन करून दोघांनी आत्महत्या केली. ज्या ठिकाणी आत्महत्या केली त्या ठिकाणी पोलिसांना कुठलीही सुसाईड नोट मिळाली नसून विषाचा डबा मिळून आलाय. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.